आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
म्हातारी बघते म्हणजे बरोबर आहे.
हो.
काय माहिती या महिन्यात बघते का नाही काय एवढं
तिचा लय गुण आहे बरं का.
आहे ना.
ऐकलंय हा. लय गुण आहे.
बसले काय?
हा बस.
बरं झालं बुवा, भेटले तुम्ही.
हा का हो, लय लांबून आले दिसतात तुम्ही आले.
लय लांबून म्हणजे आलं आता उन्हात तानाचं.
हा बसा. बस का ग तायडे?
काय नाही.
अगं बाई.
काय उद्योग चालला आता?
काय नाही, बसले बसले आपलं निवांत बसायचं.
हा का?
पुढं सर.
ते बघायचं काम चालू आहे ना अजून, सुकून बघायचं.
हा हा, कुणाला बघायची?
हे आमची पोरगी आणली ती,
काय होतंय तिला?
काय लग्न झालंय पण अजून लेकरू बाळ झालं.
हा
10 वर्ष झाले लेकराला माझ्या पेपणी पिकाला.
ते 4-5 वर्ष आले काय व्हाय ना. हा म्हणलं बघावा.
बया, ते मागच बघायचं, 4-5 वर्ष कशी झोपल्या बाया.
आता काय झालं, झोप नाही, बघत होतो बा आता या महिन्यात होईन, पुढल्या वर्षी होईन.
मग काय दवाखाना बिवखाना केला काय काय?
दवाखाना केलाय पण रिपोर्ट चांगले सांगलेत.
दवाखाना करून करून वैताग आला.
मग होतंय काय नेमकं तुला?
बघा ना काय होत.
काय होतंय आता, रायनाच गेले तर कसं सांगावं आता.
अश्विनी, ए अश्विनी, इकडे का ते हळदी कुकाचं त्यांचं आण ग इकडं ताट तेवढं माझं आण. काय एखाद्याला
चांगलं मन घालून बघा बा.
पण हा दक्षिणा बिक्षणा ठेवावं लागेल आधी देवाला मागा.
नाही नाही देऊ ना, काय असं.
हा
देऊ ना.
नाही नाही देव तात्या द्या बरं का त्यांचं काय असेल ते.
पाणी बिणी घ्यायचं का तुम्हाला?
नको पाणी आता, आता पाणी पिलो, गाडी लावली तिथं पाणी पिलो.
नको नको.
मावलायची ती काय गोळी?
मग आता काय करावं लागेल?
तर मावलायला 5 खेट्या घालावं लागतं.
कुठं घालायचे ते?
तुझ्या मायाच्या मावला आहे का?
तिला दुसरं काय बघितलेलं नाही बाई कुठं काही?
दवाखान्यात बघितलं पण दवाखान्यात रिपोर्ट चांगले येते.
दवाखान्यात.
नक्की?
हो.
दवाखान्याचे रिपोर्ट आहेत चांगले.
बरं. मग नेमकं तुला कसं वाटतं, काय वाटतं दवाखान्यात गेल्या आल्या काय स्वप्न फिपन पडत्यात का नाही काही?
नाही, स्वप्न बिप्न नाही पडत, पण एकदा दोनदा पडले होते, पण ते बी ध्यानात नाही राहिले माझ्या.
अरे देवा. बरोबर, काय का ना सपनात असा देव दिसला का काय दिसलं मोर, काय वाट?
असं पाणी पाणी दिसलं, पाणी.
पाणी दिसलं वय.
हम्म.
पाणी.
असं देवा फिवाची मूर्ती फिरती काय नाही दिसली मोर समोर?
नाही, असं पाणी दिसलं आणि दगडी दिसले सारी.
दिसले वय.
हम्म.
देवा, कोण मसोबा आहे का? महादेव आहे. ठेवा दक्षिणा हो का, गुढी दिली देवानी.
हा होय.
हा,
काय येतं मग?
इथं महादेवा सुद्धा गुढी येते.
महादेवाची?
हा,
आणि काय करावं लागेल महादेवाचं?
त्याला अभिषेक करावा लागतो महादेवाला, लय सोपं आहे.
कधी घालायला?
सोमवारचा.
आणि काय खर्च येईल?
महादेवाला खर्च असा असतो काय लय?
म्हणजे आता काम आहे
बेलीचं पान
पण आता आता आम्ही
कसं करायचं?
वायाला करा,
कवा केलेलं नाही ना.
म्हणजे काय करावं लागेल कसं, म्हणजे त्याचं काय आहे?
अभिषेक फक्त असतो महादेवाला, काहीच नाही.
तुम्ही
पण आता तुम्ही सांगा ना काय करायचं, आम्हाला माहित नाही ना.
आणि हा, अगं लोक संकेटी सोमवार धरत्या, तो आपला खाऊन पिऊन का सोमवार करेना, तुला नाही संकेटी जमला तर लोक फक्त खडी साखर खात्यात, लवंग खात्यात, त्याच्यावर सोमवार सोडित्यात.
बर
हा, संकटी सोमवार मात्यात. इथं महादेवाचीच गुढी आली.
बर.
बरं, अजून काय आहे का बघा बरं. ते झालं चांगलं.
किती करायचे पण सोमवार?
हा
5 सोमवार करायचे आणि मग 5व्या सोमवारी अभिषेक घालायचा.
जमाना अजून काय,
हा, घालू घालू.
अजून काय बघू ना.
देवा आहे का जे
आता काय आलं?
कोईदळवाच बिरी गुढी लागती.
बाई आमच्याकडे होती तर आम्ही तिचं सगळं म्हणजे देवाधर्मात सगळं करीत होतो. आता ते लग्न झाले.
कुलदैवत म्हणजे मावला बिवलाच वाटतं का?
हं? नाही नाही, कुलदेवाचं.
नाही नाही, कुईदळवत म्हणजे आपली देवी. तुमचा देव कोणचा आहे?
हम्म.
आमचा खंडोबा आहे.
खंडोबाई देवी.
आणि देवी?
तुळजाभवानी.
हा, मग
हम्म.
मग तुळजाभवानीला सुद्धा तुम्हाला जावं लागन, किटी घालावं लागन.
जाऊ ना.
बर बर, जाऊ.
हा,
सगळे मार्ग मोकळे केले नाही जमत.
तुम्ही दक्षिणा सुद्धा मांडीना तरी मोकळ्या पाण्याने.
आव या काय ठुलेली आहे.
अहो 5 मिनिटाला गुढी येती.
हं, धरा. घ्या.
हा बघा ना, मोकळ्या मनाने गुढी येते तुम्हाला.
दक्षिणाची नका चिंता करू, माझ्या लेकराचं ना पोट पाणी पिकलं पाहिजे. 2-3 वर्ष झाले.
तुम्हाला फक्त दवाखान्यात तुम्ही किती पैसे घातलं याचा विचार करा.
तुम्ही आता दोनदा तीनदा तुम्हाला मोकळ्या मानाने गुढी दिली, कुळदळी वत बी आहे.
हे काय आम्ही बी मोकळ्या मनाने दिलं.
हा
आमच्या लेकराला तेवढा आशीर्वाद करा.
होईन ना, पण फक्त पाळावं लागन ग बाई.
तिचं नाणं पाळीन ना, पाळीन.
हा लिंबू फळ खायचं नाही, भात खायचा नाही, आणि कुणाचं दुसऱ्या माणसाचं बी खायचं नाही.
बरं बरं बरं
आपल्या घरचं असन तसं खायचं. तळेव मुळेव तुला ना पाचव्या खेटीलाच गुण 100%.
बरं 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 बरं.
पण पाळायचं ग बाई, नाही तर गेले इकडं ना आले तिकडं, जा लागणार जा जात्रा जा ख्यात्रा, तसला
नाही नाही,
नाही नाही.
काय कोणाचं खाऊ पिऊ नका.
पाळीन ती.
ओरिजिनल पाळावं लागन तेव्हा गुण आहे 100%च गुण.
बरं बरं.
तुम्ही
तू ध्यानात ठेव, मी
हा.
हा
घरी नाही राहत.
बरं बरं
पाळीन नाही, पाळीन
तुम्ही दोघी जण लक्ष द्या.
हा भात सुद्धा खायचा नाही बाई कोणाच्या कारव्याला गेलं तर राहील.
त्या पाळीन.
बरं बरं
नाही, मी पाळीन नाही.
तुम्हाला जर मुलाची गरज असन तर तुम्ही हा लिंबू मात्र ती फळ खायचं नाही देवाला वाहिल्या शिवर, तर लगेच तुम्हाला फळ भेटणार 100%.
बरं बरं. पाळून नाही, पाळून आम्ही.
इथं मोकळ्या मनाने देवाची गुढी ती. अश्विनी यांना पाणी आण ग बाई. हा. यांना देवाची गुढी आली मोकळ्या मनाने, कोयदळ वाताचं बी मावल्याचं करावं लागतंय.
आहे ना वड्याला.
ध्यानात आणा तुमच्या.
आ वड्याला ठेवलं.
नाही आहे तर आहे तर
हा
तुम्हाला का म्हणलीच नाही.
पण आपल्याला ते आता बघितल्याशिवाय कसं कळणार? आपल्या मनानेच कसं करायचं?
तुम्ही तिने सपनात येतं पाणी दिसतं, मग त्या मावल्याच आहेत बाई साथी असरा
ती पत करू.
त्या हा पाण्यातच असत्यात. आधी महादेवाचा अभिषेक करा, 5 सोमवार करा,
बर, नंतर
नंतर मावलायचं मग.
आणि कुलदैवताला जाऊन येऊ.
हा हा एवढं मात्र तुम्हाला करावं लागेल, कोणाचं काही खाऊ पिऊ नका.
बरं, कुलदैवताचं करू आम्ही, मग अभिषेक बी करू, मावल्याचं बी करू, पण आमच्या लेकराला गुण आला पहिला.
हा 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 100% फक्त पाळलं पाहिजे.
पाळीन ना, पाळायची जिम्मेदारी
हा
किती खेटी करावं लागते?
माझी.
अहो मावलाच्या 7 खेट्या येतात, पहिल्याच खेटी तुम्हाला गुन्हे महादेवाचा आधी अभिषेक केला की.
बर,
बरं बरं.
पण पुऱ्या करावाच लागतात तुम्हाला. तिला 7व्या महिन्यात मात्र सारं तिचं वडभरण करावं लागल.
करू ना.
करू करू.
हा नाही तर आज आज आणि उद्या उद्या मानता इसरू नका.
नाही नाही, करीन टायमावर.
काय काही लगेच गुन्हा आला की पहिल्याच खेटीला म्हणलं तरी किती कमी अन्नदान करत्यात, देत्यात
नाही
नाही, करू ना मावशी,
घेत्यात.
करू ना आम्ही बी.
आम्ही करू ना, करू ना.
हा नाही तर तुम्ही जायचं इसरून.
अहो का का काल का परवा कोण आलते का एक जण, एक बाई होती, तिला असंच फरक पडला. ती आमच्या आत्यांना एक साडी, एक पेड्याचा बॉक्स आणि 1001 रुपया देऊन गेले.
हा
फरक पडला चांगला.
तुम्ही आता उदबत्या सुद्धा नाही आणला, नारळाचं फळ सुद्धा नाही आणलं, मोकळंच
आम्हाला माहित नव्हतं,
आम्हाला माहित
आले.
आम्हाला माहित नव्हतं.
नव्हतं तुम्हाला चाललं.
पुढच्या टायमाला येऊ,
पण कुठं जरी झालं ना तरी फळाशिव जाणं नसतंय.
पुढच्या टायमाला नक्की आणू आम्ही.
हा
नाही नाही, पुढच्या टाइमला खरंच.
ह्या टायमाला आम्ही इतकं परेशान लेकरासाठी, इतकं बेजार आहे. पुढच्या टायम
बरं, त्याच्या मोबदल्यात आहे ना तुम्हाला देवाबत्त कर.
हा नारळाची दक्षिणा नको का?
हा ते
हा द्या.
त्याच्या मोबदल्यात तुम्ही महिनाभर तेल जाळा देवाला.
हा ते तुम्ही ना याचे दाक्षिणाने आणा.
हा
हे आपलं तुम्ही आणा आमच्यातर्फे.
रामकृष्ण. हा ती पण मनानेच कुणी आलं गेलं ना घेऊन येतं, देवासाठी आणायचंय ना.
नाही आम्हाला माहित नाही, पुढच्या टायमाला घेऊन येऊ आम्ही पुढच्या टायमाला ना.
थोडंच म्हातारीला आणता का तुम्ही, पण देवा बघायची म्हणल्यावर देवा बाहेर ठेवून ठेवा बघावं लागत आहे.
देवाधर्मासाठी आणू ना आम्ही.
हा.
एवढं सगळं आणू आणि जर ते गुण पडला तर पेढे साडी ते सगळं घेऊ.
आणू, आम्हाला माहित नाही. हो. सगळं सगळं करू बाई, आम्ही बी करू.
हा तुम्ही तुम्हाला गुण 100%,
आम्हाला गुन्हा आला ना आम्ही बी करू.
100% गुण येणार. पण तेवढा भात खायचा नाही कोणाचाही, लक्षात राहून दे.
नाही.
तळे मळे अजिबात नको, दुसऱ्याचं खायचं नाही.
नाही सगळं पाळू आम्ही.
हा नाही तर तुम्हाला गुण यायचा आणि तुम्ही म्हणता ना आता आलाय गुण आणि आता काय होतंय खायला.
नाही नाही नाही.
पण देवाचं करूस तर ना अजिबात नाही कोणाची तर खाणं नाही पिणं बी नाही, बंद.
बंद बंद नाही खायचं.
हा.
मी काय होतो, आपल्या घरात भातच नका करू,
नाही आपल्या घरचा खायचा, बाहेरचा नाही खायचा म्हातारा.
बाहेरचं नाही खायचं
कोणाचंच खायचं नाही.
कोणा नाही भात तसा अजिबात नाही खायचा.
म्हणते.
भात घरचा बी नाही खायचा.
पण काय फरक पडतो
नाही नाही अजिबात नाही.
काय मग
2-4 महिने?
नका का खायना, जाऊ दे.
हा
नको आई, घरी भातच करू नको.
हा भातच नका.
तुला काय वावड आहे का त्याचं खाल्लंच पाहिजे
तिच्यासाठी आम्ही बी खाणार नाही, काय त्याच्या होतोय.
हा हा हा.
लेकरासाठी आपण पण.
पाहिजे ना तुम्हाला गरज कशाची आहे?
लेकराची.
हा मग तुम्ही असं काय म्हणता, ते अन्नदान काय लय भात काय ते जीव देऊन आला का तुम्हाला?
नाही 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 करणारच नाही.
परत भेटणार नाही का?
करणार.
तुमचं पोट पाणी पिकलं ना तुम्ही खा ना मग.
हा पाळू आम्ही सगळं.
हा.
बरं
कोणत्या गावचे तुम्ही?
ए खालून आलो लांबून आम्ही, आम्हाला असं एक बाई माणसं
तुम्हाला कोण सांगितलं?
एका बाईने सांगितलं होतं यांचं जा म्हणल्या,
चर्चा झाली म्हणून म्हण हिला म्हणलं चल आज सुट्टी टाकून आलो.
बया.
फरक पडलाय तुमचा त्यांना.
नाही तेच म्हणलं तुम्ही नवीन दिसत मला, कधी पाहिलं नाही म्हणून.
हा हा
नाही नाही, इथून 40-42 किलोमीटरवर जातो आम्ही. ते आता वाडी सांगितलं तर तुमच्या ध्यानात यायचे नाही, म्हणजे अशी साईडला आहे गावापासून,
हा हा. आणि हिला कोणत्या गावात दिले मुलीला तुमच्या?
गावातच दिलं वाडीतच.
जवळच आहे गावातच.
हा
हा
गावातच
बाकी माणसं चांगले आहे, सगळं चांगले आहे. आम्ही सगळीकडे कटाळो हात टेकले तर एक जण गेलं म्हणले, ते एक शेजारी बाई म्हणली माझ्या सोनाला लय फरक पडलाय.
हा
म्हणलं मग चल कशाला वायदा मग चल आजच लगेच.
हा हा बरं झालं आलं.
ते बी आम्ही विचारित विचारित आलो, आम्हाला तुमचं नाव गाव इथं सांगितलं होतं त्यांनी.
हा कुणी सांगितलं असतं.
नुसते म्हणायची इंदू मावशी इंदू मावशी, आडनाव सुद्धा सांगितलं नाही.
हा पण मग विचारित विचारित हा बस. मग आम्ही विचारित आम्ही कवा निघलेलो
पण
अहो आडनाव दरवडे यावं आमचं.
बाई आता. हा विचारलं सांगितलं, तुमच्या गावात आलो सांगितलं.
नाही इथं आलो ना, इथं मी म्हणलं ती इंदू मावशी कुठं, त्याने बरोबर पत्ता दिला त्या माणसाने.
हा हा. बरं झालं.
ते पण म्हणलं बरं का लय लोकांना फरक पडला.
हा हा मग आता देवापाशी आपल्याजवळ काय आहे नाही, देवा देवा बाहेर ठेवला ना देव 100% पावतो.
खरंय ना.
उगा नाही तर यायचं आणि देवाला आपण हात जोडायचा, देवाची प्रार्थना करायची आणि घरी गेलं की इसरून जायचं.
नाही नाही विसरणार आम्ही,
हे असं काही करू नका.
नाही नाही
विसरणार नाही आम्ही. खरोखर लय जीव मुठीत धरून आलो इथपर्यंत.
आणि सोपं नाही देवाचं जर विचारलं पुसलं ना तर करावंच लागतं. तुम्ही का घरी गेलं तर ते नाही जर केलं आणि तुम्हाला गुणाला त्या माणसाला जे बघा त्याला त्रास होत असतो. तुम्ही त्यांच्यावर काय टिपूर आमच्यावर ठेवू नका, तुम्हाला 100% नाही तर कसं त्याच्या मनात आहे परत होऊन त्याचं काय करायचं आणि काय नाही ते माघारी फिरवायचं कसं ते.
बरोबर बघू आम्ही सगळं पाळू मावशी आम्ही, आम्हाला फक्त
आता अवघड.
हा हा.
गुण येऊ द्या.
जय हो जय हो जय हो आईचा जय हो. बाबा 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 बाबा.
रामकृष्ण हरी, अर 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 कल्याण हो बेटा.
लय उपकार झाले आई तुझी. बघ हे ना तुला बोलल्याप्रमाणे 1000 रुपये हे घे.
हा बर बर
अरे मला पोरगीच भेटत नव्हती, भेटली जमलं.
भेटली ना आता. अरे कल्याण होईन तुझं, लागन एवढं भेटणार थोडस.
मग तुझ्या आशीर्वादाने जमलं ना माझं.
हा बघ.
लय भारी पोरगी देखणी एक नंबर.
हा हा, मी तुला काय म्हणलं, नुसतं देवाच्या तू पाया पण देवाचं मनातून प्रार्थना केली तरी तुला म्हणेन तितकं.
गावळा जोडा आहे नाशिकची पोरगी, वडगावची, लय भारी पोरगी.
हा हा हा, बघा ऐका.
तुझ्या आशीर्वादाने झालं बरं का फक्त हे तू सकून बघ तू.
हा हा, एकच खेटी केली, एक दोन खेट्यात लगेच गुण येतय.
मग ठरल्याप्रमाणे तुला पैसे दिले बरं का.
हा बर बर बर, असू द्या.
बरं येऊ का मी? हा आशीर्वाद राहू दे माझ्या
हा ये ये.
म्हणजे
बरोबर.
हा
हा
होय, एक मिनिट हो,
आता परत जोडीने पायाला यायचं.
हा जोडीने देणार आता
ऐका ना,
हा हा
दुसऱ्या वेळेस. हा
ऐका ना एक मिनिट, तुम्ही बघून गेलते की इथं?
हा मग लय गुण येतो, लय गुण येतो आईचा, म्हणून आलो होतो मी पण.
हा
भारी. बरं येऊ काय? ओ ताई येऊ का?
आपल्याला 100%.
चला.
हा हा हा
आता हे ताजं उदाहरण आहे ना,
हा.
हा, बघा ना आता जवळच.
हो.
म्हणजे लग्न जुळतं म्हणले पोरं का नाही होणार?
हा, त्याचं लग्नच नव्हतं जमत, पोरगी नव्हती भेटत.
चालेल.
मी म्हणलं बाबा अरे 100% आपलं गावातला देव आहे ना, महादेवाला तो पाणी घाल.
असं का? बर.
हा लय दिवस नाही वाढू बसावं लागायचं महादेवा पशी, चालता चालता दर्शन घेतलं तरी जमतं म्हणलं महादेवाचं.
बर. बर बर. आम्ही बी नक्की करू बाबा.
हा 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 हा
तुम्ही जसं सांगितलं ना तसं सगळं मी करून घेईन माझ्या लेकीकडून.
हे तर आपल्याला नाही नाही,
आणि आमच्या घरात दाराला पार तांदूळ तर बंदच करेन मी खाणं.
हा
एक मिनिट ऐक ना, हे तर आपल्याला प्रत्यक्ष ताजं उदाहरण.
मग ते पोरग बघितलं का?
तो माणूस म्हणत होता तेच खरं होतं बरं का गावातला.
हा हा, तो माणूस बी आम्हाला लय सांगत होता.
तेव्हा म्हणला त्या म्हातारीला आहे ना टाइमच नाही बघायला, तुमचं नशीब आणि खरं ना आमचं नशीब जोराव का बा तुम्ही मोकळे सापड.
हा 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 हा, मग काय तर
मग
नाही तर म्हणले ते म्हातारे टाइम नसतो आणि ती नेमकं जेवण.
नाही ना, मग राहत्यात आता इकडं तिकडं असं बघितल्यावर नेत्यात त्यांच्या गरिबी, मग ती कराय देवदेवाला असल्यावर जावा यावा लागतं ना.
आणि त्याने बघितलं ना काय म्हणलं ते जेवणा टाइम झालाय, तुम्ही लवकर जावा. घाई घाई आलो आम्ही.
हा नाही ना, मग आधी बघायचं नाही ना, जेवणाच्या आधी बघावं लागत, जेवल्यावर नाही ना परत बघायचं.
जेवण केलं की नाही तुम्ही? असं आहे का?
हा मग.
आपलं नशीब आहे बुवा जोरावर.
उन्हाच्या आधी
हा
बरं यावं का मग?
हा हा हा
हा
येतो मावशी आम्ही.
हा
येतो मग आम्ही. हा.
दर्शन घे.
हा, देवाच्याच पाया पड बाई, कल्याण होऊन दे तुझं.
काय पण
अष्टपुत्र भाग्यवान तुझे हो हो, कल्याण हो.
यावं का?
हा
येऊ का? येऊ का ताई? अगं बाई.
फरक पडतो बरं का.
हम्म.
आणि पोरग किती भारी बोललंय. हा आहे की नाही?
चल येतो.
हा या या, पण सांगितलेलं तेवढं मात्र पाळा करा.
सगळं पाळू आम्ही.
हा हा करा.
तर त्यांना आता देवाने गुढी दिली, देवाचं होतच म्हणून.
हा.
मग आता त्याला इलाज काय ती तर इला देवामोर कोण चालणार आहे? ठेव बाई आपला आता हे.
तुम्हाला खरंच कळतं ना पण?
मग
नाही तर आणता लोकांचे भांडणं.
अगं हिथं हिथं देव आहे हिथं. तू अशी काय म्हणते येड्यावानी? बरी तरी आता म्हणली ती गेल्याच्या मोर.
नाही ते एखाद्या दिवशी येऊ सारी लोक साऱ्या गावाचे.
अजिबात नसत्यात येत. महादेवाच्या मोर कोण नाही चालणार. साऱ्याला फक्त महादेव आहे, दुसरं काय नाही. पण त्यांनी पाळलं पाहिजे, केलं पाहिजे. महादेवाचं करायचं म्हणलं की वचाट मचाट सोडून द्यायचं त्याच्या कॅट्या करूच तर. आहे का माहिती?
आणि मला काय सांगू ते येणाऱ्या लोकांना सांगायचं ती.
आणि त्यांना सांगितलं ना, भात बेत खाऊ नका, मावलायचं करूच तर तळेमुळे खायचं नाही.
हम्म.
काय बाय तारा ठेवा आता इधर. नारळ फिरळ आणा नाही जमलं म्हणून परत त्याने दक्षिणा दिला.
दे इकडे तेलाचा ड्रम आणायला होते.
दर बरं दर बाया तुझ्याकडे एवढं हे राहून दे त्या बाळान दिलेलं माझ्याकडे एवढं तर ही सगळी ठेव की जरा. बघ पैशाला म्हणल्यावर मोर हात केला सुननी आणि घरातनी म्हणल्यावर कुठं नेती. देवाचं नेऊ सुद्धा वाटाणा पंचपाळ न्यावा, पैसा न्यावा ठेवा. जय महादेव महाराज. या चुकाचा राहून दे चुकाचा.
तू आहे ना एक काम कर, मी काय सांगतो ऐक. तुझा आता तो आहे नवऱ्याच घरी बघितलंय सगळं.
मला नाही जायचं.
नाही जायचं म्हणजे
मला नाही जायचं तिथं. मला लय सासरवास करते, मला लेकरा बाळून मारणं म्हणजे टामणे टोमणे देतात. मला नाही जायचं.
काय नाही त्यांना मी काय सांगेन निघायचं, थांबायचं नाही.
मला नाही जायचं.
राहू द्या की 2-3 दिवस.
कशाला राहू दे, तुझ्या मुच करा टाकू का? ते जाऊन दे तिच्या घरी.
मला नाही जायचं.
नाही नाही चल होय बाहेर चल.
राहून द्या लेकराला राहून द्या 2-3 दिवस.
नाही म्हणलं तर चल चल चल, मी नेऊन
राहून
मला नाही
घालतो.
द्या ना, अहो राहून द्या ना
जायचं.
नाही नाही
2-3 दिवस राहून द्या लेकराला.
नाही काय गरज नाही,
जाऊन दे बाई, काय वैतागच आहे. राहून द्या ना 2-3 दिवस,
काय गरज नाही.
मला नाही जायचं आई.
चल वाय पुढं चल.
आई, मला नाही जायचं.
राहून द्या 2-3 दिवस.
सरक बाजू पोळका नाही सरक.
मला नाही जायचं.
तिला त्रास देते तिथं तिथं.
नाही देत कोणी.
मला नाही जायचं.
चल होय गाडी बस. मोकार पुळका दाखवते कशाला? बस गाडी चल,
मला नाही जायचं.
गाडीत बस चल चल इकडून ये.
मला नाही जायचं. मला नाही जायचं. मला ते लोक लय वैताग देते.
तू जाती का? चल.
2-3 दिवस हा अहो तिला 2-3 दिवस राहून द्या, आपण नेऊन घालू ना.
नाही नाही म्हणलं ना नाही, जाऊ दे घरी, तिच्या घरी जाऊ दे. मी सांगतो पाहुण्याला समजून जाऊ नको नको नको.
मला नाही जायचं.
चल बस
2-3 दिवसांनी नेऊन घालू आपण.
चल बस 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 म्हणलं फटका टाकी बस.
नाही, मला नाही जायचं तात्या, मला नाही जायचं. अहो, ते लोक नाही बोलतात ते लोक मला.
हा काय नाही बोल बस.
नको, मला नाही जायचं.
ए तू जाती घरी?
आई.
जसं होईन तसं,
तू जा घरी. बस बाय घरी बस.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.